नाशिक जिल्हा दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथील श्री गणेश वाघ यांना अमेरिकन युनिव्हर्सिटीतर्फे ॲग्रिकल्चर क्षेत्रातील फ्लोरिकल पॉलिहाऊस फुल उत्पादक क्षेत्रात कृषीभूषण पुरस्कार देण्यात आला व विशेष योगदानाबद्दल डॉक्टरेट प्रदान करण्यात आली. आज दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस मुंबई येथे जिंजर हॉटेलमध्ये भारत निर्माण योगदान अवॉर्ड दोन हजार पंचवीस तसेच अमेरिकन युनिव्हर्सिटीतर्फे विविध क्षेत्रामधील निपुण व यशस्वी लोकांना डॉक्टरेट डिग्रीने सन्मानित करण्यात आले. ह्या कार्यक्रमाचे आयोजन empower social and education ट्रस्टद्वारा करण्यात आले होते. Empower social and education trust व भारत सरकारच्या एम एस एम ई तसेच कौशल्य बलम, स्किल इंडिया, कुशल भारत, डिजिटल इंडिया, अर्पण, N S D C, certified I S O nine thousand one two thousand fifteen company, NITI Aayog तसेच महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास रोजगार व उद्योग जगत संचालनालय यांच्या अंतर्गत आयोजित करण्यात आला होता. एम्पॉवर सोशल अँड एज्युकेशन ट्रस्टचे managing trustee doctor Ghanshyam Kolambe, senior national president doctor Rajmohan Kale, national president Somshekhar, C E O सौ सोनाली मेमाने यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम संपन्न झाला. समाजातील विविध क्षेत्रातील यशस्वी व निपुण लोकांना सन्मानित करण्यात आले. त्यातच नाशिक शहरातील श्री गणेश वाघ यांना अमेरिकन युनिव्हर्सिटीतर्फे ॲग्रिकल्चर क्षेत्रामध्ये विशेष योगदान दिल्यामुळे ॲग्रिकल्चर क्षेत्रातील डॉक्टरेट प्रदान करण्यात आली. पदवी बहाल करून शपथविधी कार्यक्रम पार पडला. वॉशिंग्टनहून अमेरिकन युनिव्हर्सिटीचे चीफ श्री मधुकृष्णन यांनी लाईव्ह शपथविधी करून घेतला. याप्रसंगी doctor Hemant Vishnu Savra, H E doctor Satinder Singh Ahuja, mister Manoj Kumar Sharma, Balasaheb Patil, Shri Pradeep Sharma, A C P Rehana Shaikh, Shri Nitin Desai, doctor Amjad Khan Pathan, Shri Shivagowda Patil व अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी गणेश तिडके, माजी उपसरपंच सदस्य, दक्ष न्यूजचे प्रतिनिधी संतोष विधाते, श्री वाघ इतर उपस्थित होते. ग्रामस्थांच्या वतीने त्यांचेवर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. पत्रकार सुनील घुमरे, MAHARASHTRA NEWS ninety nine, Nashik.